Hello friends, आरी वर्क क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सेकंड पार्टमध्ये देवीचं वर्क. तर देवीच्या वर्कमध्ये अगोदरच्या पार्टमध्ये आपण पाहिलं होतं चेन स्टिच, कलर पेंटिंग. याच्या पुढचा जो पार्ट आहे त्यामध्ये आपण बीड्स वर्क पाहणार आहोत. बीड्स वर्क पाहताना आपण इथे सगळ्यात अगोदर जे 2.5 mmचे बीड्स आहेत ते यूज केले आहेत. तर 2.5 mmच्या बीड्सने देवीचं जे आपण इथे ब्लॅक कलरने घेतलेला आहे फेस, त्याला लागूनच खाली थोडा स्पेस ठेवला होता, तर तो पूर्ण जो स्पेस आहे तो या 2.5 mmच्या बीड्समध्ये कवर करायचा आहे. तसेच आता याच्या पुढे आपण साडी ड्रॅपिंग आणि साईडने जे बीड्स वर्क आहे ते देखील कवर करणार आहोत. तर इथे हे 2.5 mmचे बीड्स लावून झाले आहेत वरच्या साईडला. ते बीड्स लावून घेतल्याच्या नंतर आता जिथे आपण चेन स्टिच घेतला होता अगोदर त्याच्या साईडने देखील 2.5 mmचेच बीड्स आहेत, जे की दोन दोन असे स्टिच केले आहेत. तर याचा देखील पूर्ण असा राऊंड घ्यायचा आहे सेकंड बाजूपर्यंत. आता हे जे आपण बीड्स स्टिच करत आहोत तर हे बीड्स आपण एकदम देवीच्या फेसला लागून नाही, तर खाली जी आडवी लाईन घेतली आहे साडी ड्रॅपिंगसाठी तर तिथून घेणार आहोत. तर आता इथे हे 2.5 mmच्या बीड्सनं पूर्ण लाईन कवर होईल. आता इथे 2.5 mm बीड्स झाले. 2.5 mm बीड्स झाल्याच्या नंतर त्याच बीड्सच्या बाजूने सेकंड राऊंड जो असणार आहे तो गहूमणीमध्ये असणार आहे, ज्यामध्ये सिंगल सिंगल बीड स्टिच केला आहे गहूमणी. हा गहूमणी झाल्याच्या नंतर परत 4 mmच्या बीड्सचा एक राऊंड, असे कम्प्लिटली इथं 3 राऊंड होतील. एक म्हणजे 2.5 mm, त्याच्यानंतर गहूमणी, गहूमणी झाल्याच्यानंतर परत अजून एक वेळा 4 mmचे बीड्स, असे टोटल 3 राऊंड घ्यायचे आहेत. ते 3 राऊंड झाल्याच्यानंतर मग आपण साडी ड्रॅपिंग करायला घेणार आहोत.
इथे आता बीड्स वर्क तर कंप्लीट झालं, पण साडी रॅपिंग करण्यासाठी आपण आता इथे बरोबर देवीचा जो फेस आहे तिथून सेंटर घेतलेला आहे, जो की सेंटर मार्किंग करून घ्यायचा आहे. सेंटर मार्किंग करून घेतल्याच्यानंतर जी आपली साडीचा काठ आहे, जी बॉर्डर आहे, ती बॉर्डर एकदा चेक करून घ्यायची की पुरेशी आहे का. मिनिमम तुम्हाला 1 मीटर एवढी तर लागतेच. याची जी लांबी असणार आहे ती 1 मीटर आहे आणि रुंदी जी आहे ती 2.5, 2.75, 3, 3 इंचपर्यंत रेग्युलरली लागतेच. आता इथे साडीचा एक स्टार्टिंगचा काठ ठेवला आहे. काठ ठेवल्याच्या नंतर तिथं पिनअप करून घेतला आहे, पिन अटॅच करून घ्यायची. त्याच्यानंतर आता इथे किती पुरेसं आहे हे देखील चेक करायचं आणि साधा सुईमध्ये धागा लावून घ्यायचा आहे प्रत्येक प्लीट्स करण्यासाठी. प्लीट्स करून झाली, आता याला स्टिच करण्यासाठी आपण जो धागा लावला आहे तो यूज करणार आहोत, जो की नॉर्मली आपण जसा हात शिलाईसाठी धागा लावतोय सेम तोच धागा लावायचा आहे. तर इथे निडल सेट करून घेतली आहे. निडल सेट करून घेतल्याच्या नंतर आता ही जी पूर्ण प्लेटिंग होणार आहे या प्लीट्समध्ये अर्धा अर्धा इंचाचा असा गॅप घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर खालून धागा वर काढायचा आहे. खालून धागा वर काढल्याच्या नंतर या प्रत्येक प्लीट्सवर 3 वेळा स्टिच करायचं आहे. एक वेळा टाकला खाली धागा, परत रिटर्न तिथूनच वर काढायचा, परत अजून खाली टाकायचा, असं 3 वेळा एका एका प्लीट्सवरती स्टिच करायचं, जेणेकरून आपल्या या परफेक्ट प्लीट्स ज्या आहेत त्या अटॅच होऊन जातील. एक झाली. आता ही एक प्लीट झाल्याच्या नंतर इथे पिन करून घ्यायची खालच्या साईडला.
खालच्या साईडला पिन लावून घेतले. आता परत इथे सेकंड प्लीट्स, थर्ड प्लीट्स अशा वेगवेगळ्या प्लीट्स इथे अटॅच करायला घ्यायच्या आहेत. आणि जसं आपला घागरा असेल, लेहंगा असेल, त्याला वरच्या साईडला कट छोटा असतो आणि खालच्या बाजूला त्याचा जो लेअर येतो, फ्लेअर येतो, तो मोठा राहतो. सेम तसंच इथंसुद्धा करायचं आहे. तर वरती थोड्याशा जवळजवळ प्लीट्स घ्यायच्या, पण खालच्या बाजूने रुंदी तेवढीच ठेवायची आहे जास्तीची. असं करत या पूर्ण प्लीट्स सेंटरपर्यंत स्टिच करून घ्यायच्या.
इथे आता प्लेटिंग करत आपण सेंटरपर्यंत आलो आहोत. सेंटरपर्यंत आल्याच्या नंतर आता डायरेक्शन चेंज होणार. अगोदर जसं आपण वरच्या साईडनं खालीपर्यंत आलो, सेम आता असंच इथे पण तीच प्लेटिंग होणार आहे. अपोजिट डायरेक्शन करायची. आता जी घेतली आहे अगोदर आपण त्याच्याच अपोजिट डायरेक्शनमध्ये घ्यायचं आहे. तर इथे जी बरोबर सेंटरची प्लीट्स असणार आहे ती सरळ येईल.
कोणत्याच डायरेक्शनमध्ये जाणार नाही ती या किंवा बाजूच्या, तर ती बरोबर सेंटरमधून सरळ येणार. इथे देखील पिनअप करून घ्यायचे. पिनअप करून घेतल्याच्या नंतर आता हा जो एक्स्ट्राचा फॅब्रिक राहिला आहे तर याची देखील प्लेटिंग करताना आपण वरच्या साईडने सुरुवात करणार आहोत आणि डायरेक्शन अपोजिट असणार आहे. अगोदर घेतली त्याच्या अपोजिटमध्ये घ्यायची आहे. तर इथे खालची प्लेटिंग करून झाली, याचा सेंटर घेतला आहे. सेंटर घेतल्याच्या नंतर आता ही जी बॉर्डर आहे सेम आता वरती ठेवायची, अगोदर जशी ठेवली होती तशी वरच्या बाजूला ठेवली. इथे देखील पिनअप करायचं आणि प्लीट्स वरच्या डायरेक्शनमध्ये करायच्या आहेत ना की खाली. कंटिन्यू आता तीच प्रोसेस होईल.
कंटिन्यू आता सेम प्रोसेस खालीपर्यंत करायची आणि पूर्ण प्लेटिंग ही करून घ्यायची आहे आणि स्टिचिंग देखील करायची आहे. स्टिचिंग झाल्याच्यानंतर आपण याच्यावरती कॉईनचं वर्क करणार आहोत, म्हणजे लक्ष्मी कॉईन अटॅच करणार आहोत. आणि खाली जे इथे पिन लावून घेत आहोत आपण, खाली ग्रीन कलरची जी बॉर्डर आहे तर तिथे देखील एक एक सिंगल स्टिच घ्यायचा आहे, जेणेकरून या प्लेटिंग व्यवस्थित फिक्स राहतील, बाजूला वगैरे जाणार नाही. आता याच्यावरती लक्ष्मी कॉईनचं वर्क हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत याच्या आतमध्ये जी आपण चेन स्टिच केली होती ती देखील चेन कवर करून घ्यायची आहे, जी की चेन बाकी आहे. थर्ड व्हिडिओमध्ये आपण साडी ड्रेपिंग पाहिली. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देवीचं जे राहिलेलं वर्क आहे ते देखील कवर करणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर आता थर्ड जो पार्ट असणार आहे आपला, त्या थर्ड पार्टमध्ये आपण देवीचा मुकुट कशा प्रकारे बनवायचा हे वर्क पाहणार आहोत. आता याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की देवीची स्टार्टिंग कुठून करायची, कोणत्या पॉईंटपासून. तर नेक्स्ट व्हिडिओ पाहू. चला तोपर्यंत बाय.